हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Venture. व्हेंचरचा मराठीत अर्थ धाडस, साहस, जोखमीचे किंवा नवे किंवा वेगळे असे काम, प्रकल्प, साहस करणे, धोका पत्करणे किंवा धाडस करणे होत आहे. व्हेंचरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This factory is our latest business venture. दुसरा वाक्य आहे, The joint venture ended in a legal battle between the two companies. तिसरा वाक्य आहे, Don't venture into the jungle without a guide. चौथा वाक्य आहे, Any business venture contains an element of risk.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.